हे हावडा ब्रिज आपण वरून पुलावरून पाहिला. आता आपण हा खालून हुगली नदीच्या किनाऱ्यावरून हा हावडा ब्रिजचा फोटो. आणि हे पुणेकरी भाविक या ठिकाणी हावडा ब्रिज पाहण्यासाठी आलेले आहेत. या हुगली नदीच्या किनारी त्या बाजूला हावडा आणि पलीकडल्या बाजूला कलकत्ता. आणि हे स्नान करण्यासाठी या किनाऱ्यावर भाविकांची गर्दी झालेली आहे. या ठिकाणी बोटिंग, पुलाच्या खालून बघा, कोणताही सपोर्ट विना सपोर्टचा हा ब्रिज या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. हुगलीच्या किनारी पलीकडे बोटिंग, लोक या ठिकाणी स्नानाचा आनंद घेत आहेत. हुगली नदीच्या पलीकडे कलकत्ता, या बाजूला हावडा आणि हा हावडा ब्रिज. एक कलकत्ता हावरा रेल्वे स्टेशन हे प्रचंड मोठं असं हे रेल्वे स्टेशन. आणि या ठिकाणी हे पुणेकर दत्त भाविक हावडा ब्रिज बघण्यासाठी निघालेले आहे. हावडा स्टेशन, हावडा रेल्वे स्टेशन. मग किती मोठं हे रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशन भयानक मोठं.
जिकडे पहावा तिकडे, जिकडे पहावा तिकडे रेल्वे. हावडा रेल्वे स्टेशन. धन्यवाद. हे bus stop. Howrah bridge, Howrah bridge. मंडळी, हा हावडा ब्रिज पाहण्यासाठी निघालेले आहेत आणि समोर हा हावडा ब्रिज आहे. हावडा ब्रिज, हावडा ब्रिज, हावडा ब्रिज. मंडळी, हावडा ब्रिज पाहण्यासाठी आलेले आहेत. हे हावडा ब्रिजचे दृश्य. समोर दिसतंय हावडा ब्रिजचं दृश्य. पाचशे फुटावर उंच आहे. हावडा ब्रिज. पुणेकर मंडळी हावडा ब्रिज पाहण्यासाठी आलेले आहे. हे पुणेकर भाविक दत्तसेवेसाठी आलेले पुण्याला निघाले आहेत आणि रेल्वेला उशीर असल्यामुळे हावडा ब्रिज पाहण्यासाठी आलेले आहेत. हावडा ब्रिज आणि ही नदी, या बाजूला ही नदी वाहते आहे आणि हा प्रसिद्ध असा हावडा ब्रिज आणि ही नदी. हे हावडा ब्रिज, ही नदी वाहते. कुणी म्हणते हुगली नदी आहे, कुणी म्हणते ही नदी पुढे गंगा नदीला मिळते.
हे हावडा ब्रिज, नदीच्या पलीकडे जो ब्रिज पूल दिसतोय, हा नदीवर पलीकडे पूल आहे. ही नदी पुढं गंगा नदीला मिळते, गंगासागर. हे हावडा ब्रिज, हे पुणेकर मंडळी हावडा ब्रिज पाहण्यासाठी आलेली आहेत. हावडा ब्रिज इतका भयंकर मोठा आहे, पाच किलोमीटर लांबीचा. याची उंची पहा, तुला कॅमेऱ्यामध्ये दिसते का नाही, ती भयानक उंची आहे. ती हुगली नदी पलीकडे होईल, हुगली नदी दिसते आहे. हावडा ब्रिज आणि हुगली नदी पुढे गंगा नदीला जाऊन मिळते. असा हा भव्य दिव्य हावडा ब्रिज. हावडा ब्रिज आणि हुगली नदी. हे हाव हुगली नदीच्या वर असलेला हावडा ब्रिज हे पाहण्यासाठी पुणेकर भाविक पुढे गेलेले आहेत. हे गाड्या दरदर करतात. ही हुगली नदी, या हावडा ब्रिज. हा हावडा ब्रिजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. त्या नदीच्या पलीकडं कलकत्ता सिटी आहे ही नदी आणि हावडा ब्रिज, आणि नदीच्या या बाजूला ही हावडा आहे. हा हावडा ब्रिज मला वाटतं पाच किलोमीटर लांबीचा हा पूल आहे, याच्यावर हा हावडा ब्रिज आहे. गाडी जाताना आत्ता ही बघा पायी जर्जर होतात. संपूर्ण हावडा ब्रिजचा फोटो. पलीकडल्या बाजूला कलकत्ता सिटी आहे, हुगली नदीच्या पलीकडं हे समोर हुगली नदी आहे, पलीकडे कलकत्ता सिटी आहे. संपूर्ण भव्य असा हावडा ब्रिज आपल्याला दिसत आहे. भव्य असा हावडा ब्रिजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. पलीकडे तो ब्रिज दिसत आहे, इकडे हावडा, या बाजूला कलकत्ता.
ही पुणेकर मंडळी पलीकडून हावडा ब्रिज फार पलीकडल्या कोपऱ्यावरून आलेले आहेत हावडा ब्रिज पाहून. पण बघितलं, सपोर्ट नाही.
बिलकुल नाही.
बिगर सपोर्टचा हा ब्रिज म्हणजे एक जगातला आश्चर्यच म्हणतात ना हावडा ब्रिज. हा? ते वजन बीज बिगर काय खाली अँगल एवढं वजन हा, बघा ना.
वजन किती वर? ते एवढं अँगल हे करायचं.
पलीकडं ते बोटिंग शूटिंग.
हे अर्धा किलोमीटर असेल आहे ना?
नाही नाही, जास्त असेल. पण बिगर सपोर्टचं.
खाली एक एकही बीम नाही, कॉलम नाही.
हा. हावडा ब्रिजचा सदर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. की बिगर सपोर्टचा हा हावडा ब्रिज म्हणजे जगातील सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे. तरी हा व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.